नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. अहमदपूर पोलिस ठाण्यात गुटखा विक्रेत्यावर गुन्हा दाखल, IPS सागर खर्डे यांची कामगिरी. अहमदपूर शहरातील भाजी मार्केट परिसरात दिनांक 19 मार्च रोजी रात्री 8:15 वाजताच्या सुमारास महाराष्ट्र शासनाच्या प्रतिबंधित गुटखा विक्री करणाऱ्या एका इसमास अहमदपूर पोलिसांनी छापा टाकून 24,966 रुपयाचा गुटखा व तंबाखूजन्य पदार्थाचा साठा जप्त करून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. याविषयी पोलीस सूत्राकडून मिळालेली अधिकृत माहिती अशी की IPS अधिकारी सागर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी विविध पथकाची निर्मिती करण्यात आली आहे. मुजीब महबूब काजी, वय वर्ष 50, राहणार दस्तगीर गल्ली, अहमदपूर, हा शहरात मोठ्या प्रमाणात गुटखा विक्री करत असल्याची गुप्त माहिती खबऱ्याकडून पोलिसात मिळाली. त्यावरून त्यांनी दिनांक 19 मार्च रोजी रात्री 8 वाजून 15 मिनिटाच्या सुमारास अचानक छापा टाकला. यात पोलिसांना राजनिवास कंपनीचे 55 पुडे, ज्याची अंदाजे किंमत 10,752 रुपये, जाफरानी जर्दा 63 पुडे, किंमत 3,024 रुपये, एक्सपर्ट नंबर 1 या प्रतिबंधित गुटख्याच्या 70 पुडे, किंमत अंदाजे 1,190 रुपये, तसेच सॅमसंग कंपनीच्या निळ्या रंगाचा जुना मोबाईल, अंदाजे किंमत 10,000 रुपये, असा एकत्रित 24,966 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून ताब्यात घेतला आहे. या प्रकरणी अहमदपूर पोलिसात गंगाधर व्यंकट चपडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी मुजीब काजी यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 190/25, कलम 123, 223, 274, 275 भारतीय न्याय संहिता सह कलम 59 अन्न सुरक्षा अधिनियम 2006 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक सागर खर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल येमले करत आहेत. असेच नवनवीन अपडेटसाठी पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.